जनसामान्यांचा निर्भीड निपक्ष बुलंद आवाज आवाज Janta thanedar news.
जनसामान्यांचा निर्भीड निपक्ष बुलंद Janta thanedar News.
आज दिनांक चौदा नऊ दोन हजार पंचवीस रोजी नाशिक जिल्हा वैद्य समाज यांनी सामुदायिक विवाह संदर्भात मीटिंग मेळावा आयोजन केला होता. त्या मेळाव्यात सर्व समाजबांधव या ठिकाणी उपस्थित होते. या मेळाव्यासाठी, ज्या लग्नासाठी, सामुदायिक लग्नासाठी ते चार ते पाच लाख रुपये जे लग्नासाठी खर्च होतोय ते खर्च होऊ नये किंवा त्या लग्नासाठी जे थोर मंडळी किंवा वरिष्ठ मंडळी किंवा राजकीय मंडळी कोणी लग्नाला येत नाही, यासाठी आम्ही सामुदायिक विवाह लग्न या ठिकाणी लग्नाचे नियोजन केलं होतं, केलं आहे. त्या लग्नासाठी जास्तीत जास्त नोंदणी करावं आणि आपल्या समाजाची प्रगती व्हावं अशी आम्हाला अपेक्षा आहे. या लग्नासाठी महाराष्ट्रातले मंत्री, या लग्नासाठी या जिल्ह्यातले खासदार, या लग्नासाठी या जिल्ह्यातले आमदार, या लग्नासाठी महापौर आणि नगरसेवक आम्ही या लग आशीर्वाद देण्यासाठी यांना आमंत्रित करणार आहे. आणि हे सामुदायिक विवाह एकदम मोठ्या थाटामाटात आमचे करण्याचे करण्याचे स्वप्न आहे, आम्ही ते शंभर टक्के यशस्वीरित्या या ठिकाणी करणार आहे. धन्यवाद.
आज चौदा नऊ दोन हजार पंचवीस सिन्नर या ठिकाणी नाशिक जिल्ह्यात आम्ही एक सामुदायिक विवाह सोहळा ही आयोजित केलेला आहे. या सोहळ्याच्या निमित्ताने आज वैदू समाजामध्ये प्रत्येक जोडप्याचे चार चार पाच पाच लाख रुपये कसे वाचतील ह्या अनुषंगाने आम्ही इथे एक कमिटी तयार केलेली आहे. या कमिटीच्या अंतर्गत हा विवाह सोहळा आम्ही जितक्या जास्तीत जास्त जोडप्यांच्या आम्हाला करता येईल त्या पद्धतीने आम्ही करणार आहोत. आणि यासाठी पूर्ण वैद्य समाजाच्या समाज बांधवांनी आम्हाला चांगला सपोर्ट करत आहात, तर त्या पद्धतीने आम्ही सपोर्ट करत जे सपोर्ट करत आहेत त्यांचा आम्ही नक्कीच स्वीकार करू आणि त्या पद्धतीने काय पुढे अजून काय करता येईल किंवा अनु जास्त जोडप्यांचे आम्ही विवाह कसे करता येईल या संदर्भात आमची ही हे राहील. त्या धन्यवाद.